वहिनी, आज काय स्पेशल?
आज मिसळ स्पेशल.
अरे वा, मिसळ.
हां.
मिसळ पाव.
हां, मिसळपाव.
बर बर, तयारी तर झाली दिसायली.
हां.
कुकरला लावायची का?
हां, कुकरला लावून घ्यायची, फोडणी टाकून घ्यायची.
हां.
तेल टाकायचं. एक कांदा कट करून घ्यायचा मोठा.
हम्म, हम्म.
परत जिरे, मोहरी.
हम्म. आज पोरं खुश मिसळ पाव म्हणल्यावर.
हम्म.
जिरे, मोहरी, हळद.
कांदा.
म्हणजे आता फक्त मटकी लावायची का कुकरला?
हां हां.
आणि परत डबल एकदा फोडणी.
हां.
बर बर.
ही फोडणी वेगळी आहे.
हम्म, हम्म.
त्यात थोडंसं लसण, खोबरं
हां. आणि हळद.
आणि हळद टाकायची फक्त.
बर बर.
आणि
पाणी.
हां, पाणी जास्त टाकायचं, कारण आपण हेच पाणी भाजीला वापरणार आहोत.
बर बर. किती शिट्ट्या करून घ्यायच्या त्याच्या? ह्याच्या किती शिट्ट्या करायच्या वहिनी?
दोन शिट्ट्यात होऊन जाईल.
बर बर. बसेल का त्या कुकरमध्ये?
हां.
बर. पाणी उकळू दिल्यावर टाकायची का मटकी, असं काही नाही?
नाही, तसं काही नाही.
डायरेक्ट मटकी. मटकी कुकरला लावून घेतल्यामुळे आणखी टेस्ट उतरत असेल त्याच्यात, आहे ना? एकदम छान अशी. बर बर. आता बाकी फोडणीला काय लागतंय नंतर?
एक कांदा आणि अर्ध खोबरं
हं, हं.
ते भाजून घ्यायचं आणि मग ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं.
हां. बर बर. एवढं खोबरं पाहिजे का?
हां, एवढं खोबरं पाहिजे, म्हणजे हे आठ नऊ माणसासाठी.
भरपूर होतंय.
हां.
कांदा पण आणि खोबरं पण भाजून घ्यायचं का?
हां, भाजून घ्यायचं.
बर बर.
प्रकारे आपण कांदा ठेवून द्यायचा इकडे.
खोबरं पण का? दोन्ही असंच भाजून घ्यायचं.
हां.
ओ पिल्लू. बर बर.
मग हे बारीक कट करून भाजल्यानंतर त्याची पेस्ट करायची.
हां. बर बर. हे असं करायचंय का एकत्र सगळं?
हां, हे आपण कांदा भाजून घेतला गॅसवर आणि खोबरं पण भाजून घेतलं आणि लसूण अद्रक कट करून घेतलं.
हां. खोबरं. हां. हं, हं,
आता कांदा आणि खोबर खोबऱ्याची आपण पेस्ट करून घेणार नंतर.
हं. लसण आणि अद्रकची.
हां, आणि थोडी कोथिंबीर पण घालणार ह्याच्यात, लसूण अद्रकच्या पेस्टमध्ये.
बर बर. बर.
मी हे काकीकडे देऊन येऊ का? काकी एवढं कट करून दे ग. बारीक कांदा कट करायचा आहे. ओ पिल्लू
कांदा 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 आणि खोबऱ्याची पेस्ट टाकूया.
दादा तू गप्प बस रे. हा, कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट अगोदर एक नंबर. हा,
चांगली भाजून घेऊया आणखी.
बर बर. भरपूर झाली की पेस्ट पण.
हां,
हम्म. आता त्याच्यात
जास्त लोकांसाठी करायचे असेल तर तुम्ही आणखीन एक्स्ट्रा कांदा घेऊ शक घेऊ शकता, एक मोठा.
बरं बरं
ही नऊ लोकांसाठी
बरं बरं.
ती पेस्ट टाकूया.
हां, आता लगेच मसाले.
हां,
हम्म, हम्म,
लाल तिखट टाकूया दोन चमचे.
हम्म,
म्हणजे याने काय झणझणीत लागन का भाजी?
हम्म. ती कोणता मसाला आहे?
अच्छा अच्छा, हे काय आहे?
हे गरम मसाला आहे.
गरम मसाला.
हां, एक चमचा टाकूया.
हम्म,
ना.
किचन किंग मसाला पण टाकूया.
हा, किंग शिवाय काय नाही खरं, किंग टाक.
हम्म. आणखीन?
हां, मिसळ मसाला एक टाकूया आपण.
हम्म.
थोडीशी हळद, कारण आपण त्यात शिजताना हळद टाकलेली आहे.
बरं बरं.
हां, हे चांगलं परतून घेऊया.
साध्या सोप्या पद्धतीची झटपट मिसळ.
आपलं चवीपुरतं मीठ टाकूया.
मीठ. हां, त्याच्यात पण मीठ टाकलं होतं ना शिजताना?
हां, शिजताना पण टाकलं होतं थोडंसं.
हम्म.
तिला चांगलं परतून घ्या.
हां, झालं, छान तेल सुटायलंय त्याला.
आणि इकडे पाणी आपण गरम करायला ठेवले, आपण पाणी गरमच वापरायचं.
बर बर.
त्यात थोडंसं थोडंसं टाकूया अगोदर, म्हणजे थोड्याशा पाण्यात छान शिजल्या जाईल मसाला.
हम्म. बरं बरं. हम्म, ते काय किती छान दिसायलंय. मस्त वास तर घमघमाट सुटलाय. झालं, आता ह्याच्यामध्ये ती डायरेक्ट कुकरमधली मटकी.
हां, आणि हे लसण आपलं चिंचगुळाचं पाणी टाक टाकूया.
हे चिंचगुळ. ह्याचा मसाला टाकला का म मिसळपावचा?
हां, टाकू.
कुठला मसाला आहे हा? सुहाना मिसळपाव मसाला. बघा किती छान केली आहे. तरी तर एवढी भारी दिसायली आहे. भैया आताच पाव घेऊन आलाय. गाळून घालायलात ना?
हां, असं पण घालू शकता आपण, मुलं खात नाहीत मध्येच थोडंसं पण ह्याच्यात.
हम्म, हम्म. मस्त अशी मटकी शिजलेली. आता लगेच टाकायची का?
हम्म.
काकीला आता आपण टाकून देऊया याच्यात मटकी शिजलेली.
हळू, सावकाश सावकाश. हम्म ही आहे मस्त अशी मिसळ तयार. वास तर असा सुटलाय ना, आह. ए चला रे, बसायला घ्या, चला.
तू तेच म्हणजे एकदा दादा एकदा एकदा हर्षून एकदा मी जिंकलो.
बर बर, घ्या इकडं वाडा बरं.
तुम्हाला कोण शिकविला ते?
नको नको.
त्याला पाव द्या ना, योगीराजला पाव दिले नाही तर.
दोघांनी एक दिले होती.
हा, एकच दिले.
ते ना लय प्रेम होतं चाललंय ऐका ना, काय मोठे ताट द्यावे म्हणजे दोघाला.
दादा, कशी झाली?
नाही नाही, दोघाला ते मोठे ताट ते खाली पाव चालले तो.
खूप छान झाली आहे.
एक नंबर.
एक नंबर.
हर्षू.
त्याला ठेवू नको.